आज काय वेगळा मूड आहे का? जयंत पाटलांच्या वक्तव्यावर अजित पवारांचं प्रत्युत्तर. काय करणार, जबाबदारी वाढली की मूड बदलावा लागतो. शेरो शायरीतनं अजित पवारांची टोलेबाजी. विधानसभा निवडणुकांपूर्वी भाजपला मोठा धक्का. संभाजीनगरमध्ये भाजपच्या माजी उपमहापौरांसह दहा नगरसेवक ठाकरे गटात करणार प्रवेश. भाजपकडून मनधरणीचे प्रयत्न. पुणे पोर्श अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीनं लिहिला निबंध. बाल न्याय मंडळापुढे सादर केला तीनशे शब्दांचा निबंध. हिंगोलीत उद्या मनोज जरांगेंच्या उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली. दोनशे भोंगे तयार. दोन ते तीन लाख मराठा बांधव सहभागी होण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगरमध्ये विमा कंपनीनं सत्तर टक्के शेतकऱ्यांचे दावे फेटाळले. नुकसान होऊनही अनेक शेतकऱ्यांना मदत नाही. विधान परिषदेचे अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. अकरा जागांसाठी बारा उमेदवारांचे अर्ज दाखल. निवडणूक बिनविरोध होणार की नाही अद्याप अस्पष्ट. गोकुळ दुधाच्या दरात वाढ. गाईच्या दुधामध्ये प्रति लिटर दोन रुपयांनी वाढ. दरवाढ फक्त पुणे आणि मुंबई. विश्वचषक विजेत्या संघातील मुंबईकर खेळाडूंचा होणार सत्कार. आज विधिमंडळात रोहित शर्मा, शिवम दुबे, सूर्यकुमार यादव आणि यशस्वी जयस्वालचा सन्मान. संत तुकोबांच्या पालखीनं पार केला सर्वात कठीण रोटी घाट. माऊलींची पालखी आज जेजुरी बाल्हे गावात पोहोचणार. पंढरपुरात विठ्ठलाभोवती नवी कोरी चांदीची मेघडंबरी. दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयांच्या चांदीनं मढवली मेघडंबरी. विठ्ठलाचं सौंदर्य खुललं. ब्रिटनच्या सार्वत्रिक निवडणुकीत लेबर पार्टीचा ऐतिहासिक विजय. सत्ताधारी कन्झर्वेटिव्ह पक्षाला एकशे अठरा जागा. ऋषी सुनक उद्या पंतप्रधान पदाचा देणार राजीनामा. जगातील पहिली सीएनजी मोटरसायकल भारतात लॉन्च. बजाज कंपनीनं तयार केली मोटरसायकल. नितीन गडकरी यांच्या हस्ते पिंपरी चिंचवडमध्ये लॉन्चिंग.